तिळवण तेली समाज ट्रस्टच्या दाळमंडई येथील मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. नगरच्या दाळमंडई येथील तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सवानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष प्रसाद शिंदे यांनी दिली. दररोज दुपारी 4 वाजता श्री सरस्वती भजनी मंडळाचा कार्यक्रम, दररोज संध्याकाळी देवीची संबळ वादनावर आरती होणार आहे. तसेच 9 दिवस देवीचे विविध रूपे साकार करण्यात येणार आहे. तर या शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमाचा भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन उपाध्यक्ष मनोज क्षीरसागर यांनी केले आहे. नवरात्र उत्सव यशस्वीतेसाठी ट्रस्टचे अध्यक्ष प्रसाद शिंदे, उपाध्यक्ष मनोज क्षीरसागर, सचिव शोभना धारक, खजिनदार प्रकाश सौंदर, विश्वस्त सागर काळे, दत्तात्रय डोळसे, गोकुळ कोटकर, शशिकांत देवकर, सोनिता लोखंडे आदी प्रयत्नशील आहेत. वरील सर्व कार्यक्रम तिळवण तेली समाज ट्रस्टच्या श्री संताजी भवन, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, तेली पंचांचा वाडा, दाळमंडई येथील होतील.
बोल.
आज नवरात्रनिमित्त पहिल्या माळीला तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीने नवरात्र उत्सव 2024 रोजी सुरू झाला. तर सकाळी अभिषेक करून देवीच्या विविध प्रकारे अभिषेक करून देवीचा अभिषेक करण्यात आला. त्याच्यानंतर आई तुळजा भवानीला रोज विविध प्रकारे सेटअप लावून आम्ही देवीचं रूप तयार करतो. त्याच्यानंतर तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीने विविध कार्यक्रम नवरात्रामध्ये होतात. त्यामध्ये कुंकुमार्चन, सप्तशती पाठ आणि दसऱ्याला त्याच्या आधी अष्टमीला होम आणि दसऱ्याला पालखी पूजन वगैरे होतं. त्याच्यानंतर पालखीमध्ये आई तुळजा भवानीची मिरवणूक होती आणि त्या या सर्व कार्यक्रमास त्या सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच आरती ही सकाळी 11:30ला होती आणि आरती संध्याकाळी 7:30ला होती. संबळ आरती होती. त्या या सर्व कार्यक्रमास व आरतीस सर्व बंधू भगिनींनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.